नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्र राज्याचं सरकार स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री झाले आहेत. खाते वाटप ही कधी होणार याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण हिवाळी अधिवेशनापूर्वी, नागपूरला होणाऱ्या हिवाळी अधिवेशनापूर्वी खाते वाटप जाहीर करू अशी शक्यता वर्तवलेली आहे. आता हिवाळी अधिवेशन हे लवकरच सुरू होत आहे आणि त्यासाठी कुणाला कोणती खाती दिली जाणार याची संभाव्य यादी समोर येते आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदावर अडून होते, परंतु त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांची समजूत घातली. त्यानंतर गृहमंत्रीपद आपल्याला मिळावं या गोष्टीसाठी एकनाथ शिंदे हे तत्पर होते, अडून बसलेले होते, परंतु आता गृहमंत्रीपद देखील शिवसेनेला मिळणार नसल्याचं सांगितलं जात आहे. ते देखील भाजपकडेच असेल असं सांगितलं जात आहे. एका महत्त्वाच्या खात्याचं मंत्रीपद हे भाजपकडेच राहणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. गृहमंत्रीपद शिवसेनेला पाहिजे आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिजे आहे, परंतु ते भाजपकडेच राहणार अशी माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर गृहमंत्रीपदासोबत नगर विकास मंत्री हे एकनाथ शिंदे राहिलेले आहेत आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे नगर विकास खातं देखील मागत आहेत, परंतु हे देखील खातं नगर विकास मंत्री पदाचं खातं, नगर विकास खातं हे एकनाथ शिंदेना मिळणार नसल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर महसूल खातं हे एकनाथ शिंदेंना देण्यात येऊ शकतं अशी देखील माहिती समोर येते. तर गृहनिर्माण खातं हे अजित पवारांना देण्यात येऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. संभाव्य यादी ही आपल्या समोर येते. कोणकोणते मंत्री आहेत जे संभाव्य यादीमध्ये असू शकतात ते पाहणार आहोत, परंतु उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री होते. नगरविकास खातं आता यावेळेस देखील एकनाथ शिंदे हे मागतात, परंतु नगरविकास खातं देखील एकनाथ शिंदे यांना मिळणार नाही अशी माहिती समोर येते आहे. तर मंत्र्यांची यादी हे अमित शाहा निश्चित करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मंत्री कोण कोण असणार आहे, मंत्रिपदाची यादी कोण असणार आहे, खाती कुणाला कोणती देण्यात येतील याची देखील यादी हे अमित शाहा निश्चित करणार असं देखील सांगितलं जात आहे. गृहमंत्रीपद शिवसेनेला मिळणार नसल्याचं बोललं जात आहे, भाजपकडेच ते असणार असं सांगितलं जात आहे. तर कुणाला कोणती खाती मिळू शकतात याची ही संभाव्य यादी आपल्या समोर येते आहे. पहिलं आहे नगरविकास आणि गृह खातं हे दोनही खाते भाजपकडे राहणार असल्याची माहिती समोर येते. तर विधी आणि कायदा ही खाती देखील भाजपकडे असणार अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर सामान्य प्रशासन आणि ग्रामविकास हे खातं भाजपकडे असणार अशी माहिती समोर येते. तर ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम हे खातं देखील भाजपकडे असणार अशी माहिती समोर येते. तर पर्यावरण आणि वन विभाग हे खातं देखील भाजपकडे असेल असं सांगितलं जात आहे, अशी माहिती समोर येते. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे कुठले खाते जाऊ शकतात याची देखील यादी आहे. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला कुठली खाती मिळू शकतात याची देखील यादी आपल्याकडे आहे, ती देखील संभाव्य यादी आहे. महसूल खातं आणि सार्वजनिक बांधकाम उपक्रम हे खातं एकनाथ शिंदे यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर कामगार आणि शालेय शिक्षण ही खाती एकनाथ शिंदे यांना मिळणार असं सांगितलं जात आहे. तर सार्वजनिक आरोग्य हे खातं एकनाथ शिंदे यांना मिळेल असं सांगितलं जात आहे. तर राज्य उत्पादन शुल्क आणि परिवहन ज्यामध्ये ST आणि बेस्टचा समावेश आहे असं खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अजित पवारांकडे कुठली खाती असणार हे देखील समोर येत आहे. वित्त आणि नियोजन व गृहनिर्माण हे खातं अजित पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. गृहनिर्माण, वित्त, नियोजन अजित पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. तर वैद्यकीय शिक्षण, अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं अजित पवारांकडे जाईल अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. वैद्यकीय शिक्षण, अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं अजित पवारांकडे असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर महिला आणि बालविकास हे खातं देखील अजित पवारांना मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर मदत आणि पुनर्वसन हे खातं अजित पवारांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर अन्न आणि औषध प्रशासन हे खातं देखील अजित पवारांना मिळणार अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर मंडळी, अजित पवारांना 5, एकनाथ शिंदे यांना 5, तर भाजपला 5 अशी 15 खात्यांची फोड सध्या होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हिवाळी अधिवेशनापूर्वी ही खाते वाटप जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. मंत्रिपद शिवसेनेला, गृहमंत्रीपद हे शिवसेनेला मिळणार नसल्याचं देखील महत्त्वाचे बाब ही समोर येते आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या संपूर्ण संभाव्य खाते वाटपाच्या संदर्भाने तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.